ICMAI, the Institute of Cost Accountants of इंडियाच्या वतीने नाशिकमध्ये तब्बल 14 वर्षानंतर सहाव्या सीएमए विद्यार्थ्यांची प्रादेशिक संमेलनाचे आयोजन केले आहे. या संमेलनाची theme "Innovate, Impact, Inspire: CMA to Finding Boundaries and Nation Building" अशी आहे. ही थीम केवळ घोषणा म्हणून नाही, तर पारंपरिक विचारांच्या क्षितिजाच्या पलीकडे पसरलेल्या प्रवासाला प्रारंभ करण्यासाठी कृतीचे आवाहन म्हणून प्रतिध्वनित करते. इनोव्हेट, इम्पॅक्ट, इन्स्पायर हे तीन खांब सीमारेषा पुन्हा परिभाषित करण्यासाठी आणि राष्ट्र उभारणीच्या प्रवासाला सुरुवात करण्याच्या रोडमॅपचे प्रतीक आहे. नवनवीन कल्पना स्वीकारून, प्रभाव वाढवून आणि सामूहिक यशातून प्रेरणा घेऊन समाज अशा भविष्याचा मार्ग मोकळा करू शकतात, जिथे सीमा पूल बनतात आणि एकात्मतेने राष्ट्राची भरभराट होते, अशी भावना आयसीएमएआयचे राष्ट्रीय अध्यक्ष सीएमए अश्विनकुमार दलवाडी यांनी संमेलनाच्या उद्घाटनपर मार्गदर्शनात व्यक्त केली. खासदार हेमंत गोडसे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अध्यक्ष सीएमए अश्विनकुमार दलवाडी यांनी आयसीएमएआय संस्थेची व कार्यपद्धतीची माहिती दिली.
इंडिया का वेस्टर्न इंडिया रीजनल ऑफिस ने Nashik में 2 दिन का एक स्टूडेंट्स कन्वेंशन रखा है, जिसमें 700 plus students are going to take part. Right now आज 2 दिन का है, आज सुबह से वो चल रहा है, जिसमें the theme of this program is CMA to CMA, redefining boundaries and nation building. So ये जो सीएमए स्टूडेंट्स के लिए एक जो नया आयाम शुरू हो रहा है, उसके लिए ये 2 दिन का प्रोग्राम है Nashik में. Thank you.
ICMAI इन्स्टिट्यूटच्या पश्चिम विभागाचे अध्यक्ष सीएमए चैतन्य मोहरीर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत मार्गदर्शन केले असून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी प्रवेश घेऊन या संधीचे सोने करावे असे आवाहन केले.
इन्स्टिट्यूटचे president CMA Ashwin Dalwadi, past president CMA Dhananjay V Joshi, past president Amit Apte sir आणि बाकी पूर्ण महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गोवा आणि गुजरात या पाच स्टेटमधून साधारणतः 700 विद्यार्थी ह्या कन्व्हेन्शनला उपस्थित आहेत. या कन्व्हेन्शनमध्ये quiz competition, PowerPoint presentation competition आणि पहिल्यांदाच इन्स्टिट्यूटच्या हिस्ट्रीमध्ये मॉक पार्लमेंट कॉम्पिटिशन आपण घेणार आहोत, ज्याच्यामध्ये दोन रेझोल्युशन पास करायचे आहेत. एक म्हणजे युनिफॉर्म सिव्हिल कोड आणि दुसरा जो आहे तो applicable inclusion of CMA in accountant definition under Income Tax Act. तसेच उद्या 18 तारखेला आपण एक युनिक रेकॉर्ड करणार आहोत.
Largest human chain of ICMAI logo. So ICMAI या लोगोच्या शेपमध्ये साधारणतः 1001 विद्यार्थी आणि मेंबर्स उभे राहतील.
कॉमर्स क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी सीएमए सर्वोत्तम करिअर पर्याय असल्याची माहिती सीएमएआयचे Nashik चॅप्टर गव्हर्नमेंट व कॉर्पोरेट समितीचे अध्यक्ष सीएमए प्रकाश राजपूत यांनी दिली. आज औद्योगिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. तसेच जागतिकीकरणामुळे उद्योग व्यवसायात स्पर्धाही वाढत आहे. आज प्रत्येकाला बाजारात स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी चढाओढ करावी लागत आहे. कोणतीही सेवा बाजारात आणण्यापूर्वी त्याची गुणवत्ता आणि किंमत या दोन्ही बाबींचा फार सखोल विचार करावा लागतो आणि हे काम सीएमएचे उत्तमरित्या करत असत. त्यामुळे जागतिक स्तरावर सीएमए करिता अनेक प्रकारच्या संधी उपलब्ध असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. या संमेलनाची theme Innovate, Impact, Inspire, CMA to Defined Boundaries and Nation Building ही संस्था म्हणून आमची दृष्टी व ध्येय प्रतिबिंबित करत असल्याची भावना यावेळी आयसीएमएआयचे Nashik चॅप्टरचे अध्यक्ष सीएमए आरिफ खान मंसुरी यांनी व्यक्त केली. सीएमए म्हणून या तीन कौशल्यांचा अवलंबन करून आपण राष्ट्रामध्ये मोठा सकारात्मक बदल घडवून आणू शकतो आणि राष्ट्राच्या वाढीसाठी आणि विकासात योगदान देण्यासाठी आपल्या सीमा पुन्हा परिभाषित करू शकतो. Nashik चॅप्टरला 6व्या विद्यार्थी प्रादेशिक संमेलनाचे आयोजन करण्याचा बहुमान मिळाल्याबद्दल आम्ही खरोखरच भाग्यवान व आनंदी असल्याचे त्यांनी सांगितले. याबद्दल आयसीएमएआयचे राष्ट्रीय अध्यक्ष सीएमए अश्विन कुमार दलवाडी, पश्चिम विभागाचे चेअरमन सीएमए चैतन्य मोहरीर, उपाध्यक्ष सीएमए अरिमंद गोस्वामी, सचिव सीएमए मिहिर व्यास आणि खजिनदार सीएमए नॅन्टी शाह यांचे मनापासून आभार मानले. तसेच या विद्यार्थ्यांचे संमेलनाचे आयोजन करण्याची संधी दिली याबद्दल धन्यवाद केले. Nashik चॅप्टरचे अध्यक्ष सीएमए खान मंसुरी यांनी सांगितले की,
Nashik चॅप्टर हा या इव्हेंटचा होस्ट चॅप्टर आहे. ह्या इव्हेंटची theme "Innovate, Impact, Inspire: CMA Redefining Boundaries" हा एक डायनॅमिक विषय आहे. आपण बऱ्याच वेळेस आपण ऐकतोय की भारतात स्टार्टअप हे भारत हे स्टार्टअप हब आहे. तर स्टार्टअप हबमध्ये कुठलाही इनोव्हेटिव्ह बिझनेस जो समाजामध्ये एक चांगला इम्पॅक्ट क्रिएट करतो आणि समाजाच्या लोकांना इन्स्पायर करतो, या विषयावर आम्ही ही थीम डिझाईन केलेली आहे आणि ह्या थीममध्ये 700पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. Nashik हे 14 वर्षानंतर हे इव्हेंट होस्ट करत आहे आणि फिजिकली हा इव्हेंट 4 वर्षानंतर होतो आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हर्षल सातभाई, श्रावणी शुक्ला, जयेश दायमा, प्रणव सूर्यवंशी, वेदिका महाले यांनी केले, तर आभार प्रदर्शन धनंजय जाधव यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कैलास शिंदे, मयूर निकम, नवनाथ गांगुर्डे, संतोष ब्राह्मणकर, प्रकाश राजपूत, सुयोग मालपुरे यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी चंदन खरे.